Akole तालुक्यातील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी. आता रस्त्यावर खड्डे पडल्यास भर पावसात ही खड्डे बुजवण्यात येणार आहेत. राजूर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी नुकतेच कोल्हार घोटी राज्य मार्गावरील विटे घाटात काही खड्ड्यांमध्ये हे प्रात्यक्षिक घेतले. त्यामुळे भर पावसाळ्यातही रस्त्यावर पडलेले खड्डे ठेकेदारांना कमी परिश्रम घेऊन बुजवता येणार आहेत. ही पद्धत मुंबईत अवलंबण्यात आली आहे. त्यानंतर या पद्धतीचा akole तालुक्यात पहिल्यांदाच प्रयोग करण्यात आला असून हा प्रयोग यशस्वी झाला असल्याची माहिती राजूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता तुळशीराम दहिफळे यांनी akole timesला दिली. कोल्ड मिक्स ट्रीटमेंट असं या खड्डे बुजवण्याच्या प्रक्रियेचं नाव आहे. या प्रॉडक्टच्या मदतीनं रस्त्यावर पडलेले खड्डे ऐन पावसाळ्यातही भरता येणार. ही प्रक्रिया झाल्यानंतर अवघ्या 1 ते 2 तासात हे खड्डे परिपक्व होणार आहेत. या खड्ड्यांवरून गाड्या गेल्या तरी हा खड्डा उखडणार नाही. ज्या ठेकेदारांनी रस्त्याची कामं केली आहेत आणि आता रस्त्यावर खड्डे पडलेत त्या सर्व ठेकेदारांनी कोल्ड मिक्स ट्रीटमेंटचा वापर करून खड्डे बुजवावेत असे आवाहन राजूर सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता तुळशीराम दहिफळे यांनी सर्व ठेकेदारांना केलंय. akole timesसाठी अमोल शिर्के, akole.
साहेब, रस्त्यांचे खड्डे भरण्यासाठी एक नवीन प्रणाली विकसित झाली, त्याचा प्रयोग तुम्ही आज राजूर रस्त्यावर केलाय, काय सांगाल या?
हो, राजूरमध्ये इतर तालुक्याच्या पेक्षा कम्पॅरेटिव्हली राजूरमध्ये पावसाचं प्रमाण खूप आहे. सपोज श्रीरामपूर, राहता, कोपरगाव या भागामध्ये 200, 250 ते 500 मॅक्सिमम MLचा पाऊस पडतो. आपल्या ठिकाणी राजूर तालुका, राजूरमध्ये अकोला तालुक्यात हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी राजूरपासून पूर्ण अकोला, अर्धा अकोला 1500 ते 1600 मिलीमीटर एवढा पाऊस पडतो. मागच्या हप्त्यामध्ये आमचे akole तालुक्याचे आमदार साहेब आणि आमचे कार्यकारी अभियंता यांनी आमची रेस्ट हाऊसला मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये त्यांनी सुचवलं की आपण याच्यात काही वापरू शकतो का, तर आमच्या काही अधिकाऱ्यांनी आणि आमदार साहेबांनी आणि कार्यकारी अभियंत्यांनी आम्हाला सुचवलं की अशा प्रकारचे खड्डे मुंबईमध्ये भरले जातात. मग आम्ही त्याच्यावर थोडंसं अभ्यास केला आणि शिंदे पळशेमध्ये एक कंपनी आहे, त्या कंपनीने आम्हाला कोल्ड मिक्स ट्रीटमेंटचं बॅगेमध्ये रेडीमेड मटेरियल दिलं की ज्यामुळे जे आपण चालू पावसात सुद्धा खड्डे भरू शकतो, अशा प्रकारचं मटेरियल आम्हाला उपलब्ध झालं आहे.
आज कुठे ट्रीटमेंट केली आणि किती खड्डे होते? काय
आज आम्ही कोल्हार घोटी रस्त्यावर जामगावच्या पुढे विटे घाटात 3-4 मोठे खड्डे होते, असे उखळीसारखे खड्डे होते. आता आम्ही ट्रायल घेतली, दुपारी खड्डे भरल्यानंतर आता 2-3 तास झाले पाहून आले, आता खड्डे व्यवस्थित आहेत, सेट झाले ते खड्डे. म्हणजे आता पाऊस पण येऊन गेला आणि खड्डे सेट झाले.
साहेब, अकोला तालुक्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडतो आणि खड्ड्यांचं प्रमाण जास्त आहे. मग आता हे ठेकेदारांनी कामं केले, काही ठिकाणी खड्डे पडले, त्या ठेकेदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी आमचे वरिष्ठ कार्यकारी अभियंता आणि तालुक्याचे आमदार यांच्या वतीने आणि माझ्या कार्यालयाच्या वतीने मी संपूर्ण ठेकेदारांना आवाहन करतो, कृपा करून ते मटेरियल घ्या. ते मटेरियल स्वस्तामध्ये भेटतंय तुम्हाला. जनरली रेग्युलर खड्डे भरण्यासाठी खूप मोठी यंत्रणा लागते, लेबर, ट्रॅक्टर, बाउजर, हिटर, ह्या खूप गोष्टी लागतात. ह्या सर्व गोष्टी मॅनपॉवर लागतो. ह्या एकदम कमी खर्चामध्ये तिथून बॅग विकत घ्यायची. साधी टू व्हीलर बॅग जरी टाकली तरी तो खड्डा भरला जातो. खड्डा भरायचा, त्या बॅगे खड्ड्यामध्ये ते मटेरियल टाकायचं, धुमसून ठोकायचं आणि खड्डा सेट होतो.
खड्डा सेट. तर साधारणतः किती वेळ घेतो हा खड्डा सेट होण्यासाठी?
फक्त 10 मिनिटे. हो.
आणि त्यावर जर गाडी गेली तर काय होतं खड्ड्यात?
काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे गाडी काही वाहनं गेले तर तो आणखी सेट
जशाच तसा राहतो. आता आम्ही अनुभवलो तो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.